दोन कोटी रुपयांच्या लाचखोरी प्रकरणात निलंबित असलेले पोलीस उपनिरीक्षक प्रमोद चिंतामणी यांच्या विरोधात आता पैसे डबल करून देण्याच्या नावाखाली अनेकांची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. चिंतामणीने तब्बल सहा जणांची त्र्याण्णव लाख रुपयांची फसवणूक केल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी संतोष बाळकृष्ण तरटे यांनी भोसरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादीनुसार निलंबित पी एस I Pramod चिंतामणीने लोकांचा विश्वास संपादन करून त्यांना वीस महिन्यात गुंतवलेले पैसे दुप्पट करून देतो किंवा चार टक्के नफ्याने देतो असे आमिष दाखवले. संतोष तरटे यांनी दोन हजार तेवीसमध्ये चिंतामणीला अठरा लाख रुपये दिले होते. त्यांना वीस महिन्यानंतर छत्तीस लाख रुपये देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र चिंतामणीने केवळ पंधरा लाख चाळीस हजार रुपये परत केले आणि उर्वरित वीस लाख साठ हजार रुपये परत केलेच नाहीत. चिंतामणीने सहा जणांची फसवणूक केलेल्यांची नावे: शांताराम भोंडवे पाच लाख, गणेश खारगे पाच लाख, बिस्मिल्ला शेख दहा लाख, शीतल पाटील पाच लाख, बापूसाहेब खेंगरे पाच लाख या सहा जणांकडून चिंतामणीने एकूण त्र्याण्णव लाख रुपये घेतले. दोन कोटींच्या लाच प्रकरणात अडकलेल्या प्रमोद चिंतामणीचे हे नवीन प्रताप समोर आल्यामुळे भोसरी पोलिसांनी आणखी काही फसवणुकीची प्रकरणे उघडकीस येण्याची शक्यता वर्तवली आहे. घटनेचा अधिक तपास भोसरी पोलीस करत आहेत. याआधी बावधन पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यातील एका आरोपीच्या जामिनासाठी सकारात्मक अभिप्राय देण्यासाठी चिंतामणीने दोन कोटी रुपयांची लाच मागितली होती. यामधील पन्नास लाख रुपये घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने त्याला रंगेहात पकडले होते.